गाणं लावायचं आहे.
मोरया महिला पथक थर लावायला सुरुवात करतायत.
गाणं लावायचं आहे.
उद्योजक, अंबरनाथ पूर्वचे अध्यक्ष, भाजपाचे सन्माननीय
स्वागत. विनोद दादा यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत.
या सर्व मान्यवरांचा यथोचित सत्कार दिलीपदादा भोईर आणि सौ सुजाताताई दिलीप भोईर यांच्या शुभहस्ते आपण करत आहोत.
आलेल्या सर्व भाजपा कार्यकर्त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आलेल्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
गाणं प्ले करा.
दोन, तीन, चार, पाच, सहा.
राजेंद्र अप्पा कुलकर्णी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सहर्ष हार्दिक स्वागत. आणि टाळ्या जोरदार होत्या, टाळ्यांचा प्रतिसाद. सर्व लहान मुलं आहेत. जोरदार टाळ्या.
जबरदस्त, जबरदस्त.
जुना गायकवाड प्रतिष्ठान अंबरनाथ पश्चिम.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. एक, एक.
गाईज, तोल जरा निसटलेला आहे, त्यामुळे दहीहंडी तरी पण सर्वांचा प्रतिसाद आहे. हाय.
धन्यवाद. या बच्चा कंपनीसाठी टाळ्या, जोरदार टाळ्या उद्या. टाळ्यांचा प्रतिसाद. वा, क्या बात है. हे सफल झालेलं आहे, मनाला लावलेलं आहे त्यांनी पूर्णपणे आणि खूप छान गाणं कंटिन्यू करा.
हेल्मेट वापरायचं, हेल्मेट.
आणि मी छकुली बनसोडे खूप सुंदर डान्स या ठिकाणी परफॉर्म केला, तिला विनंती करेन ताईच्या शुभहस्ते आपला सन्मान या ठिकाणी होत आहे, तो सन्मान आपण स्वीकारावा अशी आपणास विनंती करतो. प्लीज.
1, 2,
छकुली बनसोडे जिने एक लावणीचा डान्स या ठिकाणी परफॉर्म केला होता, तिला विनंती करेन की ताईच्या शुभहस्ते आपला या ठिकाणी यथोचित सन्मान पुष्पदेऊन आपण करत आहोत. भारतीय जनता पार्टी अंबरनाथ शहर महिला आघाडीच्या सौ सुजाता देवी भोईर मॅडम यांच्या शुभहस्ते छकुली बनसोडे हिचा यथोचित सत्कार या ठिकाणी आपण करत आहोत.
2, 3, 4, 5 तर.
खूप सुंदर सलामीचं प्रदर्शन आपण बघत आहात.
5 तर लावले.
आणि आता छकुली बनसोडे यांचा सत्कार झालेला आहे ताईच्या शुभहस्ते. तिने खूप चांगला डान्स या ठिकाणी सादर केला होता. सलामीसाठी त्यांना देण्यात आलेला आहे. जोरदार टाळ्या. 5001 रुपयाचं बक्षीस सौ सुजाता दिलीप भोईर यांच्या शुभहस्ते.
तयारी करायचे.
उल्हासनगर.
गणेश गोविंदा पथक नंतर उल्हासनगरच्या.
ओम साई, जय साई, ओम.
शहाजी गुरु व्यायामशाळा आपल्या समोर सलामी देण्यासाठी सज्ज आहे. अंबरनाथ शहरामध्ये 11 वर्षामध्ये पदार्पण केलेला हा सुंदर असा एकमेव दहीहंडी उत्सव भारतीय जनता पार्टी अंबरनाथ शहर महिला आघाडी तसेच सौ सुजाता देवी भोईर मॅडम आणि अंबरनाथ जनविकास सामाजिक संस्था यांच्या संकल्पनेतून साकारलेला भव्य दिव्य असा मानाचा दहीहंडी उत्सव सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय आणि सुंदर अशी सलामी दिलेली आहे शहाजी कडू व्यायामशाळा यांनी. त्यांना जोरदार टाळ्या होत्या. खूप सुंदर मनोरा त्यांनी उभारलेला आहे.
एक, दोन, तीन, चार, पाच.
आता जे गोविंदा पथक थर लावतात त्यांच्यासाठी टाळ्या होत्या, जरा जोरदार टाळ्या. सुंदर अशी सलामी, सुंदर असा मनोरा आपण बघत आहात सर्व प्रेक्षक वर्ग. आम्ही सर्व अंबरनाथकर आभारी आहोत. भारतीय जनता पार्टी अंबरनाथ शहर महिला आघाडी, अंबरनाथ जनविकास सामाजिक संस्था तसेच सौ सुजाताताई दिदी भोईर, भाजपा अंबरनाथ माजी शहर माजी महिला अध्यक्षा, आगरी सेना तालुका अध्यक्ष यांच्या संकल्पनेतून साकारलेला अंबरनाथकरांसाठी एकमेव दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहामध्ये अंबरनाथ शहरामध्ये हा साजरा होतोय. शेवटचे काही 15 मिनिटं आम्ही तुमच्यासोबत आहोत. तसेच RTO officers, RTO कर्मचारी, अंबरनाथ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सर्व महाराष्ट्र पोलीस, तुम्हा सर्वांचे आम्ही आभारी आहोत की आपण 6 वाजेपासून सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल धन्यवाद. Thank you, thank you so much. आता मधुरा लावून झाल्यानंतर या ठिकाणी जे कार्यक्रमाचं खास अट्रॅक्शन आहे, महिलांची दहीहंडी आहे, ते या ठिकाणी उपस्थित आहे. मोरया गोविंदा पथक या ठिकाणी आहे. हो हो, त्यांना विनंती करतो की आपण लगेच या ठिकाणी यायचे.
थर लावायला सुरुवात करायची. चला चला, क्रमांक.
लवकर लवकर थर लावायचे, टाइम कमी आहे, वेळेचं भान ठेवायचं आहे.
शेवटी 10 मिनिटे आपल्याला लोकगीते, कोळी गीत आणि आगरी गीतांचा धमाल डान्स करायचा आहे. चला चला, जरा टाळ्या, बाकीचे प्रेक्षक वर्ग टाळ्या होत्या, टाळ्या होत्या. अरे बजा, अरे भैया, आप लोग तालियां बजाएंगे तो मजा आ जाएगा. <laughs> अरे कमाल करते हो यार, एक बार तालियां तो हो जाए यार. अरे हो जाए यार भैया, कमाल, ये बात है.
शूटला जायला लागला ना इकडे तिकडे जायला. मग उद्या गाणी पडणार आहेत, 3-4 गाणी येतील मग.
पप्पूवाले साहेबांचा पण सत्कार करायचा आहे.
एक बुवाचा रोहित शर्मा उद्या.
बाबा साहब, अरे आपकी तालियां हमारी टॉनिक होती है रे.
पप्पूवाले ताईंचा पण सत्कार करायचा आहे.
फॅमिलीला डान्स मध्ये घुसवलंय पूर्ण फॅमिली.
बाबू साहब, आप तालियां बजाएंगे तो हमें मजा आ जाएगा. अरे हो जाए पुष्पा तालियां रे, ये बात है.
त्यांची पण येतील उद्या गाणी, त्यांची पण गाणी येणार 2-3. हा उद्या लिंक टाकेन ना ग्रुपला, लिंक टाकेन.
चला चला, काय हो जाए, काय काय.
2 3
आरामात यायचं, खाली घाई करू नका.
5.
आरामात यायचं, आरामात यायचं.
अब दोस्तों इंतजार की घड़ी बिल्कुल खत्म हो चुकी है. इंतजार है तो उन महिलाओं का जो यहाँ पर शानदार एक महिलाओं की दहीहंडी यहाँ पर सेलिब्रेट करने वाले हैं.
महिलांची दहीहंडी बदलापूरवाले नेहमी
मोरया महिला पथक फ्रॉम बदलापूर,
दरवर्षी यांच्याच हस्ते दहीहंडी फोडली जाते.
मानाची दहीहंडी. शेवटचे काही क्षण खूप अट्रॅक्शन कार्यक्रमाचा आहे. भारतीय जनता पार्टी अंबरनाथ शहर महिला आघाडी सौ सुजाता दिलीप भोईर, भाजपा अंबरनाथ माजी शहर महिला अध्यक्षा, आगरी सेना तालुका अध्यक्ष, तसेच अंबरनाथ जनविकास सामाजिक संस्थेच्या माध्यमातून हा दहीकाला उत्सव आपण साजरा केलेला आहे. आणि सुंदर असा क्षण मनोरा उभारण्यात आलेला आहे, दहीहंडी फोडण्यात येत आहे. जरा जोरदार टाळ्या. कोळी गीतं, कमल लावा.
कोणी जाऊ द्या, कोणी पुढे यायचं.
चला काय, आजची दहीहंडी झाली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Good night, bye bye, जय एकविरा.